गवळणींची वाट अडवतात, त्यांचे माठ फोडतात आणि त्या गोपिका येऊन यशोदा मैयाला तक्रार करतात. हे निरंतर सुरूच असायचं. देवाला हे मथुरेला जाणारं, बाजारात विकायला घेऊन जाणारं दहीदूध लोणी बंद करायचं होतं, म्हणून देवाने चोरी केली. हे पहिलं कारण. आणि देवानं चोरी केली याचं दुसरं कारण असं होतं की गोकुळामध्ये एक नाही तर तीन प्रकारच्या गवळणी राहत होत्या. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. काही गवळणी सुना होत्या, काही गवळणी लेकी होत्या, काही गवळणी सासू होत्या. तीन प्रकारच्या गवळणी गोकुळात राहत होत्या. आणि या तीन प्रकारांचा जर आपण विचार केला, सासूचा, सुनचा आणि लेकीचा, तर जी सासू असते तिला पूर्ण स्वातंत्र्य असतं. कुठे जायचं, कथेलाही यायचं तर तिच्या मनानं उठते येते कथेला. पूर्ण कुठेही जायचं असेल सासूला पूर्ण स्वातंत्र्य, काही करायचं असेल पूर्ण स्वातंत्र्य. पुन्हा लेकीचा विचार केला तर लेकीला अर्ध स्वातंत्र्य असतं आणि अर्ध पारतंत्र्य असतं. तिच्या मनावर सर्व गोष्टी सोडत नाहीत. काही गोष्टी लेकीच्या मनावर सोडतात, काही गोष्टी मायबापाच्या मनावर असतात. आणि सून म्हटलं ना की सुनाला मात्र पूर्ण पारतंत्र्य असतं. सुनाला स्वातंत्र्य पूर्ण नसतं, सुनाला मर्यादा असते, मर्यादेमध्ये राहावं लागतं. कुठेही घराच्या बाहेर पडायचं म्हणलं तर सासू सासऱ्याची परवानगी घ्यावी लागते, नवऱ्याची परवानगी घ्यावी लागते. पण सुनाला पूर्ण स्वातंत्र्य नसतं. आणि पूर्वीच्या काळामध्ये फार सासूरवास होता. गोकुळामध्ये काही गवळणी अशा होत्या त्या भगवंतावर फार प्रेम करायच्या, पण सासूरवाशीन गवळणी होत्या. सासू त्यांना घराबाहेरच जाऊ द्यायची नाही. आणि गवळणी मनापासून देवावर प्रेम करायच्या. खरं तर देवाने चोरी केली, दही दूध लोणी निमित्त आहे. देवानं चोरी केली तर गवळणींच्या चित्ताची चोरी केली, मनाची. म्हणून गोपिका काय म्हणतात, हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले. देवानं चित्ताची चोरी केली. हे दही दूध लोणी तर फक्त एक निमित्त मात्र आहे. मग अनेक गोपिका अशा होत्या की ज्यांना देवाला बघावं वाटायचं सासूरवाशीन, पण सासू काही बाहेर जाऊ द्यायची नाही, देवाची काही भेट व्हायची नाही. पूर्वीचा काळ जरा अलग होता, आत्ताचा काळ अलग आहे. पूर्वी सुनांना फार सासूरवास होता पूर्वीच्या. म्हणून पूर्वीच्या मुली जेव्हा लग्न व्हायचं ना, लग्न जवळ येईल तसं फार घाबरायच्या, भीती वाटायची खूप. सासू कशी निघते, सासू कशी भेटते, सासू कशी भेटते, चिंतेचा विषय असायचा. आता मात्र उलटं झालंय बरं. आता सासूंना टेन्शन असतं, सून कशी भेटते, सून कशी भेटते. आता सासूरवास राहिला नाही, पूर्वीसारखा सासूरवास राहिला नाही.
कुठे कुठे आत्ता देखील काही प्रमाणात थोडा बहुत आत्ताही सासूरवास बघायला मिळतो, पण पूर्वी जे शारीरिक त्रास दिला जायचा, आता शारीरिक नाही, काही ठिकाणी आता मानसिक त्रास दिला जातो. आजकाल जे सासू आणि सून हे जे नातं बिघडले ना, त्याला दोन्ही कारणीभूत आहेत. सूनही कारणीभूत असते आणि सासूही तेवढीच. आजकाल फक्त सुनांना दोष दिला जातो, सगळा दोष सुनेचा नसतो. ती एक परक्या घरची लेक सर्वस्व सोडून नवऱ्याच्या भरवशावर नवीन घरी आलेली असते. सगळं मायबाप सोडून, माहेर सोडून, सगळे नाते गोते सोडून, नावसुद्धा बदलतं तिचं, बापाचं नाव जाऊन नवऱ्याचं नाव नावापुढे धारण करते. सगळा त्याग करून आलेली असते ना, मग तिला समजून घ्यायचं असतं, सांभाळून घ्यायचं असतं. पण काही काही ठिकाणी भेदभाव केला जातो आणि जी परक्या घराहून आली, परक्या घरी येऊन तिला आपल्या घरामध्ये ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो. तेव्हा लगे आल्याबरोबर तिच्या डोक्यावर सगळी जबाबदारी द्यायची, आल्याबरोबर तिला नावं ठेवायला सुरुवात करायची. हे कारणीभूत आहे आज जे नातं बिघडतंय ना. अहो, परक्या घरची लेक आपल्या घरी आली ना, तिला एवढा जीव लावा, एवढं प्रेम द्या की तुमच्या मना म्हणजे तुमच्याविषयी तिच्या मनामध्ये एक आईची जागा निर्माण झाली पाहिजे. पण आल्याबरोबर तुम्ही सासूपणा दाखवता, हे कारणीभूत आहे. मला याविषयी थोडं सांगायचं, जास्त नाही, कारण हल्ली हे चित्र असं बिघडत चाललंय. सासू सुनाची भांडण तंटे, एकमेकाचा द्वेष जे वाढत चाललंय, त्याला कारणीभूत एकटी सून नाही तर सासूसुद्धा कुठेतरी कारणीभूत आहे. एक छोटंसं उदाहरण सांगते, म्हणजे की समजा एखाद्या बाईला विचारायचं, जी सासू आहे तिला विचारायचं, तिला म्हणायचं की तुमची सून कशी आहे हो? तर पहिल्या शब्दात म्हणते, सून अजिबात चांगली नाही. का चांगली नाही? तर रोज सकाळी लेट उठते, झोपेतून लवकर उठत नाही, उशिरा उठते, वरून माझ्या लेकाला कामाला लावते, काही काही गोष्टी हाताखाली हे द्या ते द्या म्हणून पोराला हाताखाली कामाला लावते, वरून रोज कुठेतरी थोड्या थोड्या दिवसाला बाहेर फिरायला घेऊन जाते पोराला माझ्या सारखी, बाहेर हॉटेलवर कधी जेवायला जा चला म्हणते, फार वाईट आहे म्हणते सून. मग त्या ठिकाणी त्या बाईला विचारायचं, तुमचा जावई कसा आहे म्हणून विचारायचं. मग काय म्हणते, जावई अगदी हिऱ्यासारखा भेटलाय म्हणते, असा देव माणूस भेटलाय ना. का हो? ती सांगते, माझा जावई एवढा चांगला आहे की माझ्या लेकीला सकाळी अजिबात लवकर उठू देत नाही. माझी मुलगी सकाळी मस्त आठ नऊ वाजेपर्यंत झोपते आणि माझा जावई स्वतः चहा करून माझ्या लेकीला आयता चहा देतो. त्यानंतर माझ्या लेकीची इच्छा झाली पाणीपुरी खायची, लगेच जावई तिला पाणीपुरी खायला घेऊन जातो. लेकीची इच्छा झाली आज कुठंतरी फिरून येऊत, माझा जावई लगेच तिला फिरायला घेऊन जातो. लई हिऱ्यासारखा जावई भेटला. म्हणजे भेदभाव आला का नाही? म्हणजे लेकीनं सुखात राहावं आणि सुनानं कसं पण ॲडजस्ट करावं, हे जे भेदभाव असतो ना ते कारण आहे. म्हणून सुनाला सुद्धा आपली लेक समजावं, जसं लेकीनं सुखात राहावं वाटतं तसं सुननंही सुखात राहावं. जसं लेकीनं सकाळी आठपर्यंत झोपावं वाटतं तसं सुने एखाद्या दिवस थोडासा वेळ जास्त झोपली तर लगेच तक्रार करायला लागतात, इतक्या वेळ झोपली, ही काय उठायची वेळ आहे का, लवकर उठायचं. हे जे तुम्ही भेदभाव करता मनामध्ये हे कारणीभूत आहे आजकाल सासू सुनाची जी भांडणं होतात ना ते. पण मी या ठिकाणी व्यासपीठावर बसून सांगते, खरं तर या ठिकाणी घरगुती गोष्टी सांगू नयेत पण सांगते. आता माझंही नवीन लग्न झाले, तीन महिने झालं लग्नाला आमच्या. तर देवाच्या कृपेने आणि कुठेतरी म्हणजे भगवंताची सेवा केलेली वाया जात नाही, सद्गुरूंचा आशीर्वाद सुद्धा पाठीमागे आहे की सासर एवढं सोन्यासारखं भेटलंय मला की त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सासूबाई तर माझ्या आईपेक्षा जीव लावतात, जन्म दिलेल्या आईपेक्षा. सासरेसुद्धा तेवढेच माझ्या बाप्पासारखे. आता नवऱ्याचं तर सांगायचं तुम्हाला गरज नाही, तुम्ही गेली सहा दिवस पाहताय की माझे पती परमेश्वर अगदी देवाप्रमाणे खंबीर साथ देत आहेत. तीन तास इथं बसून शूटिंग करतात पूर्ण कथेची, कीर्तनाची, आणि माझ्यासोबत परमार्थामध्ये साथ देत फिरत आहेत. पण मागची माणसंसुद्धा सासरची सगळे परमार्थामध्ये साथ देतात. सासू सासरे, बरं माझे चुलत सासू सासरेसुद्धा तेवढेच चांगले आहेत. चुलतसुद्धा एक माझे यांचे चुलत आजोबा आहेत, आजोबा सासरे, ते सुद्धा सगळं म्हणजे गणगोत सासरचं सर्व गणगोत एवढं चांगलं आहे, एवढे भाविक परमार्थिक आहेत की त्यांना माझं एवढं कौतुक वाटतं की मी कथाकार आहे म्हणून परमार्थामध्ये इतकं मला महत्त्व देतात, एवढं मानसन्मान देतात की जसं मी तुमच्या गावात आल्यावर तुम्ही मला भागवत कथा करून मानसन्मान देता भागवत कथाकार म्हणून, माझे सासरचे सुद्धा सुन्न मानता मला एवढा लेकीसारखं आणि भागवत कथाकार आहे म्हणून एवढा मानसन्मान देतात, सर्व इज्जत करतात. तर माझ्यासाठी ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. तर मला खूप आनंद वाटतो, ही देवाची कृपा आहे की मला असं सासर, असे माणसं भेटलेत, असा पती मिळालाय. तर सर्व जर असे वागायला लागले ना, मग हे जे हल्ली द्वेष वाढत चाललाय तो राहणार नाही. पण पूर्वीचा काळ आणि आता फरक आहे. पूर्वी इतका सासूरवास आता राहिलेला नाही. कुठे कुठे आहे थोडा बहुत, पण अगदी थोडासा आहे, जास्त नाही. पण पूर्वी सुनांना, काही काही सुनांना एवढं बंधनात ठेवलं जायचं आणि तशाच गोकुळामध्ये काही सासूरवाशीन गवळणी होत्या. त्यांची इच्छा असायची की कृष्णाला बघावं, पण सासू घराच्या बाहेर जाऊ द्यायची नाही. तेव्हा त्या गवळणी मनापासून इच्छा करायच्या, कृष्णा अरे आम्हाला दर्शन देण्यासाठी आमच्या घरी ये, चोरी करायच्या निमित्तानं ये, पण आम्हाला दर्शन दे. तेव्हा परमात्मा चोरीच्या निमित्तानं त्यांच्या घरी जायचे आणि त्या गवळणींना दर्शन द्यायचे. कारण देव भक्ताच्या मनातला भाव ओळखून वागत असतो आणि त्या गोपिकांसाठी त्यांच्या भक्तीपोटी देवाने काहीही केलेलं आहे. त्या गवळणी देवावर एवढं प्रेम करायच्या हो की एक गवळण देवावर एवढी प्रेम करायची, दिवस रात्र देवाचं चिंतन करायची. गोपिकांची जी भक्ती आहे ना, प्रेम आहे, त्याची बराबरी जगातलं कुठलं प्रेम करणार नाही. एवढं निस्वार्थ प्रेम केलं गवळणींनी देवावर की कबीर बाबांनी एका ठिकाणी वर्णन केले, कबीर कबीर क्या कहते हो जाओ जमुना के तीर, कबीर कबीर क्या कहते हो जाओ जमुना के तीर, एक एक गो एक एक गोपी के चरणों में बहे गए कोटी कबीर म्हणून वर्णन केलं की त्या गवळणींच्या चरणाचीच भक्ती आपण केली ना तरी ती देवापेक्षा श्रेष्ठ होईल. एवढ्या श्रेष्ठ गोपिका होत्या आणि देवावर एवढं प्रेम करायच्या. एक गवळण देवाचं चिंतन करत करत गाईचं शेण काढत होती की खूप दिवस झालं कृष्णाचं दर्शन झालं नाही, खूप दिवस झालं. तेवढ्यात देव त्या ठिकाणी आले. देव आले, तिला खूप आनंद वाटला. देव थोडा वेळ थांबले, लगेच निघाले. ती म्हणाली, कृष्णा थांब ना थोडा वेळ. देव म्हणाले, हे बघ गोपी, मी बिना कामाचं कुठं थांबत नसतो. मला काहीतरी काम सांग, काही काम असेल तर मी थांबतो, नाहीतर चाललो आता. ती म्हणाली, कृष्णा तुला काय काम सांगू? देव म्हणाले, काहीही सांग, कारण काम असेल तरच मी थांबेल. मग ती म्हणाली, आता दुसरं काम तर काही शिल्लक नाही, मी हे शेण काढते ना, गाईचं शेण काढते, ते शेण वाहून न्यायला मला मदत कर. मी एक एक टोपलं भरून तुझ्या डोक्यावर देईन, तू ते नेऊन बाहेर उखंड्यावर टाकून ये. देव म्हणाले, ठीक आहे, मी तुझं काम करेन, पण माझं एक तत्व आहे म्हणाले, मी कुणाचंच काम फुकट करत नाही म्हणाले, मी प्रत्येक कामाचा मोबदला घेत असतो. मग ती म्हणाली, काय द्यायचं? देव म्हणाले, मला पैसे नकोत, तर मला लोण्याचा गोळा पाहिजे, तेही एक टोपलं टाकलं तर एक लोण्याचा गोळा. ती म्हणाली, ठीक आहे कृष्णा, देते. मग देवानं एक टोपलं घेतलं डोक्यावर, बाहेर जाऊन उखंड्यावर टाकलं, वापस आले. आणि देव म्हणाले, हे बघ गोपी, मला काही हा सौदा पसंत नाही पडला. ती म्हणाली, का? देव म्हणाले, किती टोपले झाले हे कसं कळणार मला? ती म्हणाली, मी ध्यानात ठेवते ना, मी मोजते. कृष्ण म्हणाले, माझा तुझ्यावर भरोसाच नाही म्हणाले, कारण तू देणारी आहेस आणि देणारी असल्यामुळे एखादं टोपलं कमी मोजशील. ती म्हणाली, कृष्णा मग असं काम कर, तू मोज म्हणाली. कृष्ण म्हणाले, मी घेणारा आहे त्यामुळे तू माझ्यावर भरोसा ठेवू नकोस, कारण मी एखादं टोपलं जास्त सांगेन. ती म्हणाली, आता काय करायचं मग? तेव्हा गवळणीने सांगितलं, कृष्णा मी एक काम करेन, तू एक शेणाचं टोपलं जाऊन उखंड्यावर टाकलं की एक शेणाचा ठिपका मी तुझ्या चेहऱ्याला लावेन. मग तू सगळं शेण संपल्यानंतर आरशामध्ये पहा, तुझे तू ठिपके मोज आणि तेवढे लोण्याचे गोळे मी तुला देईन. देव म्हणाले, ठीक आहे. आणि मग एक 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 टोपलं ती गवळण भरून लागली, देवाच्या डोक्यावर ठेवू लागली आणि देव बाहेर नेऊन उखंड्यावर टाकू लागले.
असं सर्व सेंट संपलं, तिनं एक एक ठिपका चेहऱ्याला लावीत गेली. देवानं आरशात पाहून मोजलं, म्हणाले हे बघ पंचवीस ठिपके झाले तर मला पंचवीस लोण्याचे गोळे दे. तिनं पंचवीस लोण्याचे गोळे आणले, देवाच्या समोर ठेवले. म्हणाली कृष्णा नुसतं लोणी नाही तर त्याच्याबरोबर मिश्रीसुद्धा देईन. माखन आणि मिश्री भगवंताचं आवडतं भोजन होतं. माखन मिश्री तुला देईल कान्हा, पण मी असं ऐकलंय की तुला नाचायला फार सुंदर येतं म्हण. मी असं ऐकलंय तू फार सुंदर नाचतोस, तर एकदा मला नाचून दाखव ना. तेव्हा जगाचा मालक हो ब्रह्मांड नायक परमात्मा एका लोण्याच्या गोळ्यासाठी, माखन मिश्रीसाठी त्या गवळणीच्या पुढे नाचायला लागले. ताल धरला, कमरेवर हात ठेवला आणि डान्स करू लागले, नाचू लागले. स्वर्गातले देव ते दृश्य पाहून सगळे अभिमानानं पाहत आहेत की काय परमात्मा आहे, काय गवळणींचं भाग्य आहे. शेष महेश गणेश दिनेश सुरेश ही जाही निरंतर गावे. आदि अनादि अनंत अखंड अभेद अखेद सुभेद बतावे. नारद से शुक व्यास रचे पची हारन को पुनि पारन पावे. ताही अहिर की छोहरिया छछिया भर छाछ पे नाच नचावे. ताही अहिर की छोहरिया छछिया भर छाछ पे नाच नचावे. रसखान नावाचे कवी आहेत, मुस्लिमचे मुस्लिम भक्त आहेत.